दोनशे वर्षानंतर कोजागिरी पौर्णिमेला या पाच राशींना लागणार बंपर लॉटरी, धनलक्ष्मी येणार सोन्याच्या पावलांनी. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. दोन हजार पंचवीसची कोजागिरी पौर्णिमा, शरद पौर्णिमा एक विलक्षण आणि ऐतिहासिक योग घेऊन येत आहे. ज्योतिषानुसार असे ग्रहसंयोग साधारण दोनशे वर्षांनी एकदाच होतात. या दिवशी चंद्र, गुरु, शुक्र आणि बुध यांच्या विशेष संयोगामुळे काही राशींवर धनलक्ष्मी सोन्याच्या पावलांनी प्रवेश करणार आहे. ही पौर्णिमा केवळ सौंदर्य, प्रेम आणि शांती देणारी नसून धनवैभव, सोन्याचांदीचा पाऊस पाडणारी ठरणार आहे. या दुर्मिळ रात्रभर चालणाऱ्या चांदण्याच्या वर्षावामुळे पाच भाग्यवान राशींना बंपर लॉटरी, अचानक संपत्ती, व्यवसायात प्रचंड नफा, घरात सोन्याचा ओघ आणि नवी सुरुवात मिळण्याची प्रचंड शक्यता आहे. एक. वृषभ राशी, संपत्तीच्या नवा पर्वाचा प्रारंभ. ग्रहयोगाचा प्रभाव. शुक्र तुमचा स्वामी असून कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री तो चंद्राशी शुभदृष्टी ठेवत आहे. आर्थिक वाढ, जुन्या गुंतवणुकींवर तिप्पट परतावा, अडकलेले पैसे अचानक हातात येणे, सरकारी कागदपत्रे, मालमत्ता यावर अनपेक्षित लाभ. व्यवसाय, मोठे कॉन्ट्रॅक्ट्स, नवा पार्टनर मिळण्याची शक्यता, परदेशातून आर्थिक मदत किंवा इन्व्हेस्टमेंट. कौटुंबिक समाधान, घरात सोन्या चांदीच्या वस्तूंचा ओघ, आलिशान खरेदी, वाहन वा प्रॉपर्टी घेण्याचे स्वप्न साकार. दोन. सिंह राशी, राजशाही भाग्याचा उदय. ग्रहयोगाचा प्रभाव. सूर्याचा मुलगा सिंह राशीला कोजागिरी पौर्णिमेच्या चांदण्यात नवा तेज देतो. गुरु आणि बुध यांच्या लाभदायक दृष्टीने तुमच्यासाठी राजयोग तयार होतो. आर्थिक लाभ, जुनी कर्जे फिटती, न्यायालयीन प्रकरणात विजय, मोठी लॉटरी किंवा अचानक बोनस. करिअर, उच्चपदस्थ लोकांची साथ, नोकरीत अपेक्षित प्रमोशन, सरकारी क्षेत्रात विशेष लाभ. प्रतिष्ठा, समाजात मान सन्मान वाढेल, नवी ओळख निर्माण होईल, कुटुंबातील वाद मिटतील. तीन. तूळ राशी, सौंदर्य व संपत्तीचा द्विगुणित आशीर्वाद. ग्रहयोगाचा प्रभाव. शुक्राचा कारकत्व असल्याने कोजागिरीच्या रात्री तूळ राशीला दुहेरी फायदा होणार आहे. धनलाभ, शेअर मार्केट, ऑनलाईन ट्रेडिंग, परदेशी प्रोजेक्ट्समध्ये मोठा नफा, लॉटरी किंवा म्युच्युअल फंडमधून प्रचंड परतावा. व्यवसाय, कलात्मक क्षेत्र, फॅशन, मीडिया, डिझाईन यामध्ये अप्रत्याशित यश. व्यक्तिगत आयुष्य, प्रेमसंबंधात स्थिरता, विवाहयोग, आलिशान वस्तू खरेदीची संधी. चार. धनुराशी, गुरुच्या कृपेने स्वप्नवत प्रगती. ग्रहयोगाचा प्रभाव. तुमचा स्वामी ग्रह गुरु स्वराशीमध्ये बलवान स्थितीत आहे, जे दोनशे वर्षांनी साधणारा योग आहे. आर्थिक उन्नती, जमीन जुमला खरेदी विक्रीत अनपेक्षित फायदा, वारसा हक्कातील पैसा मिळणे, मोठी सरकारी टेंडर जिंकणे. करिअर, उच्च शिक्षण, परदेशी नोकरी, सरकारी नोकरीतील बढतीची संधी. कौटुंबिक व आध्यात्मिक लाभ, घरात मंगलकार्य, धार्मिक यात्रेची योजना, गुरुच्या कृपेने आत्मविश्वास वाढ.
पाच. कुंभराशी, आकाशातून पडणाऱ्या सुवर्णसंधी. ग्रहयोगाचा प्रभाव. शनी तुमचा स्वामी असून गुरु व शुक्रासोबतचा शुभ त्रिकोण लाभदायक ठरणार आहे. अचानक लाभ, मोठी लॉटरी, वारसा हक्कातील संपत्ती, सरकारी प्रकल्पांमधून पैसा मिळणे. करिअर व business, digital business, online projects, परदेशी व्यापारात प्रचंड वाढ. आध्यात्मिकता, चंद्राच्या प्रकाशामुळे मनशांती, जुने दुःख संपून नवा आत्मविश्वास. घरातील सौख्य, घरात आनंद, नवीन वाहन किंवा घर घेण्याची संधी, आर्थिक स्थैर्य. महत्त्वाचा संदेश, ही कोजागिरी पौर्णिमा फक्त चांदण्यातली मजा नाही, तर ब्रह्मांडाच्या दारातून येणारी सुवर्णसंधी आहे. या पाच राशींनी रात्री चंद्राला अर्घ्य देऊन श्रीसुक्ताचा जप केला तर धनलक्ष्मीचे पाऊल त्यांच्या घरात स्थिरावेल. दोनशे वर्षांनी येणारा हा दुर्मिळ योग प्रत्येक क्षणाला सोन्याची किनार देणार आहे. आता फक्त विश्वास, प्रार्थना आणि योग्य कृती एवढंच गरजेचे आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीचे विशेष उपाय सर्व राशींसाठी. रात्री चांदण्यात ठेवलेले गोड दूध दुसऱ्या दिवशी कुटुंबासह प्रसादासारखे ग्रहण करा, धनलक्ष्मीची कृपा वाढते. चांदीच्या ताटात चंद्राला अर्घ्य द्या, अडकलेले पैसे परत येतात. घराच्या मुख्य दरवाजावर श्री लक्ष्मी यंत्र ठेवा, व्यवसायात प्रगती व घरात सुखशांती. पौर्णिमेच्या रात्री अकरा श्रीसुक्त मंत्रांचे जप करा, वर्षभर पैशांची कमतरता जाणवत नाही. दोनशे वर्षानंतरची कोजागिरी पौर्णिमा तुमचं भाग्य कसं बदलणार? दोन हजार पंचवीसमधील ही कोजागिरी पौर्णिमा म्हणजे केवळ चांदण्यातली रात्र नाही, तर ब्रह्मांडाच्या गूढ योजना उलगडणारा क्षण आहे. दोनशे वर्षांनी साधणारा हा ग्रहसंयोग म्हणजे विश्वाने निवडलेला नवा प्रारंभ आहे. या रात्री चंद्र, गुरु, शुक्र आणि बुध एकमेकांशी अशा शुभ कोनात आहेत की पृथ्वीवरील धनलक्ष्मीची ऊर्जा अनेक पट वाढणार आहे. ही ऊर्जा केवळ पैशापुरती मर्यादित नाही, तर ती नव्या संधी, सुख, समृद्धी आणि आत्मजागृतीचा दरवाजा उघडते. या रात्रीचे गूढ सामर्थ्य. कोजागिरीच्या रात्री चंद्र आपल्या शिखरावर असतो आणि त्याची थंड, शुभ किरणे पृथ्वीवर अमृतासारखी बरसतात. या अमृतकिरणांमध्ये ग्रहांची अनोखी स्पंदने मिसळून धनलक्ष्मीचा अवतार घडवतात. वृषभ, सिंह, तूळ, धनु आणि कुंभ राशींसाठी ही स्पंदने आर्थिक समृद्धीच्या बरोबर मनशांती, कुटुंबातील सौख्य आणि आत्मविश्वास वाढवण्याची संधी बनतात. ही रात्र म्हणजे तुमच्या कर्माचे फळ देणारी रात्र आहे. गेल्या काही वर्षातील श्रम, प्रार्थना आणि सकारात्मकता यांचे दार आता पूर्णपणे उघडत आहे. काय करावे आणि का? रात्री चांदण्यात बसून ध्यान किंवा श्रीसुक्त मंत्राचा जप केल्याने चंद्राची ऊर्जा थेट मनात उतरते. त्यामुळे मनाची अशांतता कमी होऊन आर्थिक प्रगतीचे निर्णय घेण्याची स्पष्टता मिळते. चांदण्यात ठेवलेले गोड दूध दुसऱ्या दिवशी कुटुंबासह पिणे म्हणजे ब्रह्मांडातील अमृतशक्ती आपल्या शरीरात आणि घरात आणणे. चांदीच्या भांड्यात पाणी किंवा दूध ठेवून चंद्राला अर्घ्य दिल्यास अडकलेले पैसे, जुने व्यवहार, कर्जे मिटवण्याची क्षमता प्रचंड वाढते. ही रात्र जागून कुटुंबासोबत आनंद व्यक्त करणे हे विश्वाला सांगणे आहे की आम्ही समृद्धीला खुले आहोत.
संपत्ती पलीकडचे गूढ लाभ. ही कोजागिरी पौर्णिमा फक्त सोनं चांदी मिळवण्याची संधी नाही, तर ती आहे नव्या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात. धनलक्ष्मीची कृपा जिथे मिळते तिथे धनासोबत दयाळूपणा, कुटुंबातील प्रेम, नात्यांमधील गोडवा आणि आत्मजागृती आपोआप येते. ही रात्र तुम्हाला शिकवते की खरी समृद्धी म्हणजे फक्त पैशात नसून मनातील समाधान, आरोग्य आणि कुटुंबातील ऐक्य आहे. विश्वाचा संकेत. ब्रह्मांड सांगते की हे क्षण दोनशे वर्षांनी परत येतील, पण आज तुम्ही जे पेराल त्याचे फळ अनेक पिढ्यांना लाभेल. म्हणून या दिवशी केलेली प्रत्येक शुभकृती, जसे की दान, जप, प्रार्थना, गरिबांना मदत, तुमचे भाग्य केवळ पुढील काही महिनेच नव्हे तर आगामी पिढ्यांसाठीही सुरक्षित करते. या कोजागिरी पौर्णिमेची रात्र ही सोन्याच्या पावलांनी घरात प्रवेश करणाऱ्या धनलक्ष्मीचा उत्सव आहे. वृषभ, सिंह, तूळ, धनु आणि कुंभ राशींसाठी हा एक कर्मफळाचा क्षण आहे, जिथे जुने प्रयत्न फळाला येतील, अडकलेले मार्ग मोकळे होतील आणि नवा सुवर्णकाळ सुरू होईल. चंद्राच्या अमृतकिरणात बसून प्रार्थना करा, कारण आजचे एक छोटे पाऊल तुमच्या पुढच्या दोनशे वर्षांच्या वंशपरंपरेचे भाग्य उजळवू शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.